Solapur जिल्ह्यातील पेनूर या गावातील शेतकरी दत्तात्रय चौरे या शेतकऱ्याने अत्यंत कष्टातून शेती ही पिकवलेली आहे आणि त्याच्यात एक चांगल्या प्रकारचं उत्पन्न घेऊन त्याने आपली आर्थिक परिस्थिती सुधारलेली आहे. ह्या शेतकऱ्याची आपण यशोगाथा जाणून घेणार आहोत. काय सांगाल, आधी आपली परिस्थिती कशी होती?
परिस्थिती काय, मजूर म्हणून कामाला जात होतो मी सध्या, म्हणजे पाठीमागं. मग मजूर करत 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 आपलं एक बाबा पुन्हा विहिरीची मजुरी विहिरीची करत करत पुन्हा विहिरीच फोडा एक चालू केल्या गुत्त्या घेऊन. त्यामध्ये थोडं पैसे राहिल्यानंतर मी 3 एकर जमीन घेतली. ह्या वर्षी 2 एकर घेतली. एक हिर पाडून त्या मालकाला 17,000 रुपये रोख दिला. व्यवहार असा झालेला आहे ह्या जमिनीचा. तर त्या विहिरीचा दगड निघलेला जी होता, ठराव होता की असा दगड निघाला तर ठेकेदारला आणि मुरुम निघाला तर मालकाला. त्या ठेकेदार मीच होतो. त्यामुळं मला दगडाचं 100 ट्रॅक्टर 4 चाकी टेलर भरून गेल्यामुळे मी विकले गेलेलं आहे. 99 टेलर विकलेला आहे आणि ते मला 9,900 रुपये मिळालेला आहे. तर त्यावेळेस
त्यावेळेस जमीन किती रुपयाने घेतली?
ती नाव का मग एक विहीर पाडून म्हणजे साधारण ते व्यवहार होता 35,000 एकर. तर त्यापैकी त्याला एक विहीर पाडून द्यायची 25 बाय 40ची आणि 17,000 रोख. आणि ती दगडाचं मला एक 9,900 मिळलं. त्यामुळे मला थोडी त्यात बी सवलतही मिळली. म्हणजे जमिनीला मग अनेक सवलत मिळते जमीन घ्यायला. मग ते डेव्हलप करत करत परत लेवल केली, नांगर केली, लेवल केली, आलटी पलटण करून प्रत्येक वर्षी पुन्हा पाईपलाईन केली. पाईपलाईन करून पुन्हा 2-4 वर्ष काय ड्रीप झालेली नव्हती. मग पाटानं पाणी देत होतो, काय तर करायचं ह्यात टमाटी कर, अमकं कर, पाटावर नुसत्या करत होतो. परत करत करत काकडीचा नाद लागला की असा लागला काकडीचा नाद की चांगलाच लागला.
की काकडीत उत्पन्न म्हणजे रोजच्या रोज पैसे, त्यामुळं नाद आणि क्वालिटी बी चांगलं बी मिळलं पहिल्या वर्षी, त्याला फळ बी भरपूर लागलं, त्यामुळे पैसे भरपूर झाले त्यावेळेस. ते नाद लागत जे लागलेला आहे तो नाद मला ती एखाद्या माणसाला छंद लागलेला आहे कुठल्या गाण्याचा अमक्या तमक्या, तसा मला ह्या काकडीचा छंद लागलेला आहे. त्यामुळे माझ्याकडे प्रत्येक वर्षी एक वर्ष तर काकडी कायम ऑक्टोंबर महिन्यामध्ये मी करतच होतो 100%. काही जर पीक घ्यायचं नसेल तरी पण मी जमीन पाळ्या घालून मेहनत करून तशी ठेवत होतो 2 एकर आणि त्या 2 एकरामध्ये काकडी घेत होतो. त्यावेळेस मला काही उत्पन्न मिळालेलं नव्हतं. 2 एकरामध्ये मला 14 कॅरेट दररोज निघत होती, 14 कॅरेट 2 एकरामध्ये. तर का तर माझ्या मागं पाठिंबा नव्हता, मी एकला बाया, त्यामुळे मला पाठिंबा नव्हता. लेकराचा लेकरं शाळेत होती, मग ह्या शाळेचा खर्च ह्या काकडीवर मी भागवत होतो. आणि करत करत पुन्हा मुलाची शाळा झाल्यानंतर मग थोडी सुधारणा झालेली आहे सध्या.
आता वांगी पण लावले ते, त्याचं कसं नियोजन?
वांग्याचं पण हे नियोजन केलं, मग सुधारणा वरती थोडं होत होत गेल्यानंतर वांग्याचं बाबा नाद लागला की बाजारमध्ये वांग्याचा रेट सध्या पडलेला आहे. माझ्याकडे ककडी चालू होती, मग मी दररोज बाजारमध्ये जात होतो, मग वांग्याचा रेट पडलेला आहे, मग थोडं वांग्याचं रोप पुन्हा आणून लावावं, आपल्याला 100% पैसे मिळणार आहेत पुढं.
आता आपल्या जिल्ह्यात तर सगळं ऊसच दिसतंय, सगळे शेतकरी ऊस लावते, तुम्ही का ऊस लावला?
ऊस लावला आहे म्हणजे त्याला पाणी भरपूर लागते, शेतीला ऊसाला पाणी भरपूर लागतं आहे. त्यात पाणी जर कमतरता पडली तर त्याला आवरेज पडत नाही. पाठीमागेसुद्धा मी ऊस लावला होता बाबा, आपल्याकडे थोडं पाऊस पडला होता, पाणी होतं शिल्लक. एक इच्छा होती की बाबा 10च महिन्यात कारखान्याला घालवायचा, 10 महिन्यातच घालवला आणि त्या 10 महिन्यात आपण 70 गुंठ्यात 84 टनाचं आवरेजसुद्धा घेतलेलं आहे. मग ते ह्या वर्षीचं कसं झालं की मका केली बाबा, ह्या वर्षी पाऊस पडलेला नाही, मका केली, मका काढून लगेच बाबा थोडे आपल्याकडं थोडंच पाणी आहे, पाणी जितरोक पुरल तत्रोक पुरल, आणि जर बाबा आपल्याकडे पाणी जर आटलं तर सोडून द्या येईल फळ, ह्या हिशोबाने हा काकडीचा प्लॉट लावलेला आहे, वांग्याचा प्लॉट लावलेला आहे. आणि हे जर आपल्याला ऊस जर केला असता आणि जर बाबा ऊस जर जळून गेला असता तर ह्या गावात सगळी लोकं हसत बसली आहेत, ह्याचा ऊस जळून गेला, ह्याला पाणी नाही, ह्यानं मस्ती करून ऊस लावला, हे जळून गेला, अशी लोकांची चर्चा झाली होती. त्यामुळं आपण ऊसाच्या नादाला ह्या वर्षी लागलेलो नाही. तर आता ह्या वर्षी आपण अजून पण सध्या आपल्याकडे थोडंसं पाणी आहे, त्यामुळं अनेकसुद्धा गेल्या पंधरवाड्यात किंवा 10 दिवसामध्ये काकडी लावलेलीच आहे, समोर आहे. आणि आज पण मितीला चालू लागण चालू आहे. वांगं 5 बाय 5वर वांगं म्हणजे 7 बाय 5वर वांगं लावलेलं आहे आणि 5 बाय 5वर वांग्यातच काकडी लावलेली आहे.
आता ही जी ककडीचा सेपरेट प्लॉट दिसतोय त्याला फाउंडेशन आहे, जाळी मारली. आता ही जाळी आणि फाउंडेशन कुठंच नाही, पण तुम्ही का मारली ते ती कोणाकडून माहिती मिळाली?
माहिती म्हणजे कसं झालं, गेल्या वर्षी माझा प्लॉट होता उन्हाळ्यात, ते उन्हाळ्यात बायकांनी ते पाऊस चिखलात वाळकं तोडत असताना ती बायकांनी तोडवला. त्या तोडवल्यामुळं माझा 2.5 महिने 3 महिने चालायचा प्लॉट 2 महिन्यातच संपला. त्यामुळं आता बाबा म्हणलं की बाबा ह्या वर्षी आपण काय तर वेगळं करूया. आपल्याकडे फाउंडेशन आहे, टमाट्याला आणलेलं तार आहे. गेल्या वर्षी आणली होती तार, टमाटं येळू आणला होता 30,000चा, तार आणली होती 17,000ची, मेका आणली होती 7-8 हजाराच्या. मग ते काय टमाट्याचा भाव गावला नाही, मग त्यामुळे ते आम्ही जपून ठेवलेला आहे त्याला आणि ते ह्यावेळेस त्याचा उपयोग झालेला आहे. मग परत बाजारात जाळी आलेली म्हणून कळलं एका शेतकऱ्याकडे, आमच्या पाहुण्याकडे त्यानं काढल्याला वापरली होती. मग ती जाळी पण आपण घेतलेली आहे. त्या जाळीसाठी आमच्या घराच्या माणसांचा चौघांचा विरोध होता. त्या विरोधात मी ही जाळी आणलेली आहे आणि उभा केलेली आहे. मग त्या जाळीचा पण आज मला फायदा झालेला आहे. त्या जाळीचे पैसे मला दररोज एका दिवसात येतात.
साधारण ही काकडी लागवड करण्यासाठी आणि वांगी लागवड करण्यासाठी किती खर्च आला?
ककडी लावण्यासाठी खर्च जो आलेला आहे, येळू आणि तार सोडून, येळू तार सोडून हा 50,000, 50 ते 55,000 आलेला आहे. तार, वेळू आणि मेका सोडून 50-55 आलेला आहे. आणि वांग्यासाठी साधारण 15,000 रुपये खर्च आलेला आहे सगळा टोटल.
वांग्याच्या आणि काकडीचं आता हार्वेस्टिंग किती दिवसापासून सुरू आहे आणि कुठल्या कुठल्या मार्केटला विकते?
आता सध्या काकडीचा जे वांग्याचा प्लॉट जे आहे वांग्याचा, तो मी पंढरपूरलाच कायम विकतो या. ते वांग्याचा प्लॉट सध्या 58 ते 60 दिवसात चालू होतो. तो प्लॉट चालू झाल्यापासून मी पंढरपूरला विकतो. पहिल्या स्टार्टिंगला आपलं वांगं 100 रुपये किलोने गेलेलं आहे. मग त्यानंतर थोडा थोडा भाव भाजीपाल्या बाजारात भाजीपाला आला, त्यामुळं रेट उतरलेला होता. ते रेट पण आता सध्या सुधारायला लागलेला आहे. काल 400 रुपयाने कॅरेट गेलेलं वांगं आज 600 रुपयाने गेलेलं आहे. आणि ककडी पण मी पंढरपूरला एक ट्रिप बलोरा गाडी घेऊन जातो 12 कॅरेटची, आणि राहिलेला माल दुपारनं तोडून सोलापूरला पाठवतो. सोलापूरला पण चांगला मार्केट आहे. सोलापूरचं मार्केट आहे 325 रुपयाला 10 किलो. पंढरपूरचं मार्केट आहे 27 रुपये 50 पैसे किलो.
आता याचं हार्वेस्टिंग किती महिने चालतं वांग्याचं आणि
वांग्याचं हार्वेस्टन साधारण आपण सांभाळेल तेवढं दिवस चालतं या. आपण जर त्या वांग्याला जर खाऊ नाही घातलं तर कमी दिवस चालणार आहे. पाणी कमी दिलं तर झाड जळत जाणार आहे. तर साधारण वांगं हे 8 ते 10 महिने चालेल.
काकडी?
काकडीचा प्लॉट साधारण हा जे चालेल तो चालू झाल्यापासून 48 दिवसाच्या पुढं साधारण 60 दिवस चालेल. पण ह्या वर्षीची अपेक्षा अशी आहे की हे जाळीवर घेतल्यामुळं हे प्लॉट 3 महिने चालण्याची अपेक्षा आहे आपली आणि 100% चालणार आहे.
तर वांग्यावर काय फवारण्या घेतल्या, काकडीवर काय फवारण्या?
काकडीवर हा हेच काय बाबा, ते नवीन औषध आले बाजारात, शिमोडस कंपनीचं शिमोडस नावाचं औषध आहे. ते काकडीला पण आम्ही वापरत आहे.
आळीसाठी. आणि वांग्याला पण हा जे शिमोडस कंपनीचं औषध आहे ते वांग्यासाठी एकदम एक नंबरचं औषध आहे. ही मी खात्री केलेली आहे की आमच्या वांग्यामध्ये किडकं वांगं जर वेळेत जर फवारणी तुम्ही जर एक 10 दिवसाच्या अंतरानं जर घेतली तर त्या वांग्यामध्ये एकही वांगं किडकं बघायला मिळणार नाही, अशी आमची म्हणजे अनुभव आहे माझा, ती तुम्हाला सांगायला लागलेलो आहे.
आता ह्या अवकाळी पाऊस येऊ शकतो, आभाळ येऊ शकतो, वांग्या आणि काकडीला त्याचा धोका पण आहे. मग त्याचं नियोजन कसं करता, त्यावेळेस काय फवारणी करता?
वांग्याला पण फवारणीची काही एवढी कमतरता नाही बाबा, पावसामुळे काय होऊ शकत नाही. पण तरी पण साधी शिमोडच आणि कुठलं 22 टन घ्या, कुठलं बी दुसरं घ्या, त्याला बायो 303 आहे ती पण मारा, तुमचा माल क्वालिटीमध्ये जाईल बाजारमध्ये. परत ह्या काकडीसाठी आम्ही एक औषध आणलं होतं, आता ती काय माझ्या लक्षात नाही, पण आता तरी बी आलं लक्षात तर सांगतो. मग आम्ही पाऊस आलता, चिरचिर चालू होतं, मग आम्ही इथं दोन पोर आणि मी इथंच थांबलेलो होतो की पावसाची वाटच बघत होतो कधी उघडेल. आम्हाला फवारायचं होतं की 100% ह्या आपल्या ह्या रानामध्ये करपा किंवा दावण्या येणार आहे. त्यामुळं आम्ही पावसाची वाट बघत होतो की पाऊस कधी उघडेल. तर त्या औषधा पोरांनी जाऊन त्या दावण्यावरचं किंवा करप्यावरचं आणून बॅरलमध्ये विरघळून म्हणजे ढवळून ठेवलेलं होतं आणि नंतर ती बांधून ठेवलेलं होतं की त्याचा वास जाऊ नये म्हणून पाऊस चालू असताना. मग ते लगेच पाऊस उघडल्यानंतर जर थोडं वार सांडलं की त्या वेलाच्या पानावरलं पाणी कमी झालं का लगे आम्ही सुरुवात केलेली आहे फवारायला. त्यामुळं आपला प्लॉट असा कंट्रोलमध्ये राहिलेला आहे की त्याच्यावर रोग आलेलाच होता पण कंट्रोलमध्ये राहिलेला, कंट्रोल झालेला आहे.
साधारण वांग्याचा सगळा खर्च जाऊन आणि काकडीचा सगळा खर्च जाऊन किती फायदा झाला?
आता कसं माझा ककडीचं जर 55,000 रुपये जर सोडलं साधारण ह्या प्लॉटमधलं तर आपल्याला ह्या काकडीमध्ये सध्या आता 2,45,000 रुपये मिळालेले आहेत. आणि वांग्यामध्ये जर 15,000 जर सोडलं तर साधारण 2 लाखाची वांगी जर म्हणलं त्यातनं 15 वजा तर म्हणलं तर 1,85,000 रुपये उत्पन्न मिळालेलं आहे. आणि ती सगळं पैसे त्या गाडीमध्ये वांग्याच्या घातलेलं आहे, ते मी त्या बलोरा गाडीमध्ये वांग्याचे पैसे आणि दुसरं 2 प्लॉट काकडीचं होतं ती बी पैसे त्या बलोरा गाडीमध्ये 6 लाख रुपये घालून ती बलोरा गाडी आणलेली आहे. आणि राहिलेली जी आता रक्कम जी चालू आहे, इकडलं तिकडलं काय येणं काय थोडं JCBचं आहे, काय कुणीकडलं बाबा पोरांच्या पगार आहेत त्या, हे सगळं मिळून त्या बांधकामासाठी सळई आणलेली आहे, सिमेंट आणलेलं आहे, गवंड्याच्या पगारी चालू आहेत. ते आमच्याकडे 1 रुपयाचे नोट शिल्लक आम्ही ठेवत नाही <clears throat> की आम्हाला हे नुसतं कष्ट करणे आणि हे बांधकाम आणि ही गाडी हे मिळालेली आमची अपेक्षा आहे.
आपलं शिक्षण किती झालं? आपले आई वडील कुठे होते? कसं जीवन जगले?
शिक्षण हे आपलं आई वडील आम्ही जगायला गेलेलो होतो. आई वडील आमचा जन्म ही काशीगावमध्ये झालेला आहे आणि त्या काशीगावमध्ये शाळा आहे एक, हे सलगर वस्तीमध्ये शाळा आहे, काशीगावमध्ये सलगर वस्ती. त्या शाळेमध्ये आपलं चौथी शिक्षण झालेलं आहे आणि त्या शिक्षणाचं करत करत परत आपण ह्या पेनूर गावाला 78ला आई वडील निघून आलेले आहेत की आपल्या जमीन आहे तर आपण जाऊया म्हणली, मग ह्या गावाला निघून आलेलो आहे आणि मग तिथं मजुरीला लागलेलो आहे आपण इथं येऊन.
मजुरी करत करत शेती घेतली.
हे मजुरी करत करत परत आपण शेती आपली घरची डेव्हलप केली. साधारण 10 एकर होते. त्या 10 एकरापैकी आमच्या परत आपण विभक्त राहिल्यानंतर मी 3 एकर घेतलेली आहे ही आणि वडिलाची 2.5 एकर आहे. ह्यामध्ये आपण हे अशी उत्पन्न घेत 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 चालू ठेवलेली आहेत.
जे शेतकऱ्यांचे सातत्यानं आंदोलन होते, ते भाव मिळत नाही काय, त्यामुळं कांदा असेल किंवा इतर असेल, पण तुम्ही हे एक चांगल्या प्रकारचं पीक घेतलं आणि उत्पन्न देखील घेतलेलं, अशा शेतकऱ्यांना काय आव्हान करा?
शेतकऱ्याचं आव्हान कसं आहे माहिती आहे का? शेतकऱ्यांनी कांदा लावायचा म्हणलं का सगळ्याचा कल कांद्याकडं आहे, टमाटो लावायचं म्हणलं का टमाटोकडं आहे, पण तसा माझा कल नाही. प्रत्येक वर्षी ऑक्टोंबरमध्ये ककडी लावायची थंडीत आणि ते 100% त्या ककडीला कायमच भाव आहे. पहिलं एक महिना 600 रुपयाला कॅरेट जातं, दुसरा महिना पंढरपूरला विकत होतो मी, ते 500 रुपयानं कंट्रोल शेवटपर्यंत 500 रुपयानं जातं माझं कॅरेट. त्यामुळं मी शेतकरी कुठं कामात गुंतला आहे बाबा, सध्या द्राक्षीची ऑक्टोंबर छाटणी चालू आहे, त्या शेतकऱ्याला ती तथं गुंतलेला आहे, दुसऱ्या शेतकऱ्याला ती द्राक्षीवाल्याला ती ककडी लावता येऊ नये ते मग का तर ते शेतकरी त्या द्राक्षीमध्ये गुंतलेला आहे. लेबर आणायचं, छाटायचं, औषध पाणी आणि मग त्यावेळेस आपण ही लागण करायची, असे प्रत्येक वर्षी डोक्यात ठरवलेलं आहे. मग दुसरा जे लॉट आहे, दुसरा पण आहे की बाबा शेतकरी गहू हरभऱ्यात जर गुंतला तर 100% आपण लावायची, ती पण त्या लॉटमध्ये लावूनसुद्धा हाच दर घेतलेला आहे. तिसरा लॉट आहे एकदम उन्हाळा, कडक उन्हाळा, गुढीपाडवा झाल्यानंतर एक चैताचा महिना आहे, त्या चैता या महिन्यातसुद्धा जर लागण केली तर कोणीही एकही बाजारमधला एकही शेतकरी कुठं त्या उन्हाळ्यामध्ये लागण करू शकणार नाही. अशा हिशोबात मी ते पण प्लॉट लावून त्याचं पण 2 लाखाचं उत्पन्न घेतलेलं आहे. मग ते 2 लाखाचं उत्पन्न घेतल्यानंतर म्हणजे ते शेतकऱ्याला त्यावेळेस लावता झालं ना, त्याच्याकडे पाणी नाही, कोणाकडं काय नाही, मग त्यामुळे तो आराम शेतकरी घरात बसलेला होता. त्यावेळेस आम्ही लागण केलेली आहे आणि त्यामध्ये 2 लाख कमवलेले आहेत.
शेतकऱ्यांना काय आव्हान करायला? आपण एकतर नाविन्यपूर्ण प्रयोग करत
शेतकऱ्याला सगळं सांगितलेलं आहे. शेतकऱ्यांनी असंच करावं की ऑक्टोंबर महिन्यात लागण करावी, 7 बाय 7 बाय 3ची करावी ऑक्टोंबरमध्ये, आणि उन्हाळी जर कसे करायची असेल तर 7 बाय 2.5 वर करावी, आणि एकदम जर उन्हाळ्यात करायची असेल तर ती पण 7 बाय 2.5 वरच करावी, असं आव्हान देतो आणि माझं 2 शब्द संपवतो.
आपण जर पाहिलं तर अत्यंत चतुराईने यांनी ही शेती पिकवलेली आहे.
ज्यावेळेस शेतकरी कांदा असेल किंवा एकच पीक सर्व शेतकरी करत असताना या शेतकऱ्याने मार्केटचं रंगरूप बघून आणि यांनी
आणि शेतकऱ्याचं रंगरूप बघून.
शेतकरी एकाच पिकाकडे कलत असल्यामुळे यांनी या काकड्या आणि वांग्याकडे वळले आणि चातुर्यानं अवघी चौथी शाळा झाली असताना चतुर्थपणे शेती करून त्यांनी चांगल्या प्रकारचं उत्पन्न देखील सध्या घेत आहेत. Ashok Kamble, Max Maharashtra News, Solapur.